नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत व.पु.काळे यांचे निवडक विचार. चला तर मग सुरुवात करूया. आकाशाची निळाई प्रभू रामचंद्राची स्मृती जागवते, तर हिरव्यागार धरणी मातेत नेहमी कृष्ण दिसतो. आदर्शवाद हा आकाशा इतकाच लांबवर असतो. आदर्शवादात उदात्त रंग दिसतात. आकाशात जसे रंगबिरंगी ढग दिसतात तसे. मृगजळ जसं फसवतं तसं आदर्शवादातही आशावाद अशीच फूल देतो. तेव्हा श्रीराम आणि आकाश सगळं अंतरावरच, कृष्ण जवळचा वाटतो. त्या त्या वयात त्याने वयाला साजतील अशा गोष्टी केल्या, चोऱ्या केल्या, शृंगार केला, सुदाम्याचे पोहे खाल्ले, दानधर्म केला आणि युद्ध करायच्या वेळेला युद्धही करायला लावलं. मामनुस्मर युध्यच्च हेही सांगितलं. युद्ध करणं आपल्याला कधी जमलं नाही, पण तरीही कृष्ण म्हणजे हातात हात घेऊन चालणारा सगा वाटतो आणि राम खूप वरच्या पायरीवर उभा राहून आशीर्वाद देणारा युगपुरुष वाटतो. मला नेहमीच उंचावलेल्या हातापेक्षा हातातला हात जवळचा वाटतो. वपुर्झा. खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठंपर्यंत सहन करायचं हे माहीत नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला स्थैर्य लागतं. व पू काळे, one for the road. एकदा केव्हा तरी शांतपणे बसावं आणि वयानुसार आपण काय काय गोष्टी सोडल्या ह्याचा आढावा घ्यावा. मग लक्षात येतं की आपण गाभुळलेली चिंच अनेक वर्षात खाल्लेली नाही, जत्रेत मिळणारी पत्र्याची शिट्टी वाजवलेली नाही, चटक्यांच्या बिया घासून चटके द्यावेत असं आता वाटत नाही, कारण परिस्थितीने दिलेले चटके सोसतानाच पुरेवाट झालेली आहे. कॅलिडोस्कोप पाहिलेला नाही, सर्कसमधला जोकर आता आपलं मन रिझवू शकत नाही, तसंच कापसाची म्हातारी पकडण्याचा चार्मही राहिलेला नाही. कापसाच्या म्हातारीने उडता उडता आपला बालपणीचा काळ सुखाचा स्वतःबरोबर कधी नेला तो आपल्याला कळलंच नाही. आता त्या ट्रिप्स नाहीत, दोन दोन मुलांच्या जोड्या करून चालणं नाही, विट्टी दांडू नाही, साबणाचे फुगे नाहीत, प्रवासात बोगदा आला तर अनामिक हुरहुर नाही. त्या उडणाऱ्या म्हातारीने हे सगळे आनंद नेले. त्याच्या बदली तिचं वार्धक्य तिने आपल्याला दिलं. म्हणूनच ती अजून उडू शकते. आपण जमिनीवरच आहोत. व.पु.काळे वपुर्झा. आठवणी खरंच चांदण्यांसारख्या असतात. कोणती कधी लुकलुकेल सांगता येणार नाही. व.पु.काळे. कथाकथनाची कथा. काहीतरी करून दाखवणारे तुम्ही आणि त्यावरून लिहिणारे आम्ही. आमचं लिखाण तुम्हाला पटतं ह्याचा अर्थ काय, तर ते तुमचंच असतं म्हणून. व.पु.काळे. चतुर्भुज. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, अभक्ष्य भक्षण करतात, अपेयपान करावंसं वाटतं. हे सगळं जिभेमुळे. भाषा अत्यंत चांगली, पण जीभ वाईट असते. व.पु.काळे. ठिकरी. एखादी वस्तू हरवली की त्याचा ताप होत असतोच, पण त्याहीपेक्षा दुसरा कोणी जे शंभर प्रश्न उपस्थित करतो व हजारो पर्याय सुचवतो त्यानेच टाळकं दुप्पट फिरतं. व.पु.काळे. हुंकार. अपयशाला वाचा नसते असं का? खरंच वाचा नसते का? मला तर वाटत नाही. अपयश आलं की अवतीभोवतीच्या प्रत्यक्ष कार्य न करणाऱ्या माणसांना इतकी वाचा येते, कंठ फुटतो की त्यापुढे अपयशी मनाचा आक्रोशच कुणाला ऐकू येत नाही. यश मिळालं की गळा दाटून येतो, अपयश मिळालं की गळाच दाबला जातो. अपयश पचवायला शिकायचं म्हणजे स्वकीयांनीच केलेला वार पचवायला शिकायचं. त्यांनी केलेल्या उपदेशाला धीराचा कान द्यायचा प्रयत्न करायचा. खरी फुंकर, खोटी फुंकर किंवा फुंकर किंवा फुत्कार पारखायची शक्ती वाढवायची. अपयश मिळालं तर छोट्यातला छोटा माणूस आपल्याहून मोठा होतो आणि त्याला काहीही सांगायचा अधिकार प्राप्त होतो. ह्या सत्याला सामोरं जाण्याची तयारी ठेवायची. यश म्हणजे ताटाभोवतीची रांगोळी, सतत अस्तित्व दर्शवणारी. रांगोळीचा भुकेशी संबंध नाही, म्हणूनच ती पचवण्याचा प्रश्न उद्भवत नाही. अपयश हे वाढलेल्या ताटासारखं.
अन्नावर वासना नसली तरी ते वाढणं गिळावं लागतं, पचवावं लागतं, चेहऱ्याची रांगोळी विस्कटू न देता. व.पु.काळे वपुर्झा. व.पु.काळे यांचे हे निवडक विचार तुम्हाला आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.